बेंबळीचा उज्ज्वल संकल्प विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदीप प्रज्वलित करणारा, गावासाठी ऋण फेडण्याची भावना मनामनात जागवणाऱ्या बेंबळीकरांनी एक प्रेरणादायी पाऊल उचलले आहे. आपले गाव आपली जबाबदारी या भावनेतून बेंबळीतील मूळ रहिवासी परंतु धाराशिव, पुणे व लातूरसारख्या शहरांमध्ये उद्योग आणि नोकरी करणाऱ्या नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मोफत संकल्प अभ्यासिका सुरू करून ज्ञानदीप प्रज्वलित केला आहे. या अभ्यासिकेच्या शुभारंभ सोहळ्याने गावाला नवचैतन्य लाभले. छोट्या गावातील ही मोठी कृती समाजाच्या सेवेसाठी नवा आदर्श ठरली आहे. कार्यक्रमात गावातील तसेच बाहेरील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, तर अनेकांनी आर्थिक मदतीचा हात पुढे करून उपक्रमाला सामूहिक स्वरूप दिले. पुणे, लातूर आदी ठिकाणी स्थायिक झालेल्या बेंबळीकरांनी बेंबळी विकास संकल्प परिषद या नावाने संघटनात्मक पायाभरणी केली आहे. या परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. शुभारंभ सोहळ्याचे अध्यक्षस्थान सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता रामलिंगप्पा गिरवलकर यांनी भूषविले. कार्यक्रमाला बेंबळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सोलापूर येथील जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के तसेच भारतीय कृषी संशोधन परिषदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ सोमनाथ होळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने या उपक्रमाला अधिक उंची मिळाली. उपक्रमाचे संयोजक राजन गिरवलकर, गणेश हेड्डा, नामदेव कुंभार, पुणे येथील प्रेरणादायी उद्योजक श्रीकांत पाटील, पुण्याच्या टेल्को कंपनीचे वरिष्ठ अधिकारी मधुकर रसाळ, धाराशिव जनता सहकारी बँकेचे शाखा व्यवस्थापक धनंजय शिवलकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रणजित बर्डे, मयूर पाटील तसेच पुण्यश्लोक फाउंडेशनचे संस्थापक व पुण्यश्लोक महानाट्य निर्माते धनंजय तानले यांच्या समन्वयातून हा ज्ञानोत्सव पार पडला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करण्यात आले. संकल्प अभ्यासिकेच्या माध्यमातून M P S C, U P S C, Navodaya, M T N S, N M M S आदी विविध स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन दिले जाणार आहे. या अभ्यासिकेतून बेंबळीतील यशस्वी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण यशस्वितांचे प्रेरणादायी व्याख्यानं आयोजित केले जाणार आहे. तसेच निष्णात शिक्षकांचा सहभाग मिळवून विद्यार्थ्यांना दर्जेदार मार्गदर्शन दिले जाईल. शुभारंभाच्या कार्यक्रमात गावकऱ्यांनी समाजभान दाखवीत आर्थिक मदतीचा ओघ सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी खापरे व कुलदीप सोनटक्के यांनी एक्कावन्न महापुरुषांची आत्मचरित्रे असलेली पुस्तके देण्याची घोषणा केली. समाजसेवक काकासाहेब शिंदे यांनी एक्कावन्न हजार रुपयांची मदत जाहीर केली, तर मोहन खापरे यांनी अकरा हजार रुपयांचे योगदान दिले. याशिवाय सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, रणजित बर्डे, नंदकुमार मनाळे, डॉक्टर सचिन ताडेकर, पुणे येथील फॅमिली कोर्ट बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कवडे आदींनीही पुढाकार घेत उपक्रमाला बळ दिले. कार्यक्रमात प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश संपादन करणाऱ्या डॉक्टर रजनी ताडेकर, डॉक्टर स्वप्नील बालकुंदे, डॉक्टर आकांक्षा भोसले तसेच प्रमुख पाहुणे वरिष्ठ शास्त्रज्ञ सोमनाथ होळकर, सोलापूरचे जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी खापरे व कुलदीप सोनटक्के यांचा सत्कार करण्यात आला.
त्यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दाटले. डॉक्टर रजनी ताडेकर यांनी भावनिक शब्दात संयोजकांचे आभार मानले आणि म्हणाल्या, गावातील मुलांसाठी अशा अभ्यासिकेची सुरुवात म्हणजे शिक्षणाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. या ज्ञानदीपातून अनेक यशगाथा उजळून निघतील. बेंबळीचा हा संकल्प म्हणजे केवळ अभ्यासिका नव्हे, तर ज्ञान, कर्तव्य आणि समाजसेवेचा संगम आहे. शहरांमध्ये स्थायिक झालेल्या सुपुत्रांनी गावाच्या उन्नतीसाठी हातभार लावल्याने गावकऱ्यांच्या अभिमानाला नवे पंख मिळाले आहेत. या अभ्यासिकेच्या माध्यमातून नक्कीच अनेक विद्यार्थी नव्या यशशिखरांवर पोहोचतील आणि बेंबळीचा झेंडा उंच फडकवतील. या बहारदार कार्यक्रमाचे प्रास्ताविक उद्योजक श्रीकांत पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहन पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट अमर कटके यांनी ओघवत्या शब्दात केले.